नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं N G math class या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय इम्पॉर्टंट असा चालू घडामोडीचा या ठिकाणी प्रश्नसंच पाहत आहोत. आता जर काल पहिला दिवस होता महिला व बालविकास विभागाच्या परीक्षेचा, जर तुम्ही विद्यार्थ्याला विचारलं असेल की ज्यांचा काल पेपर झाला त्यांना की बाबा प्रश्न कशावरती विचारतात, तर त्यांनी सांगितलं की बाबा चालू घडामोडीवरती काय होतात, जास्त प्रश्न येतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा काय होतात, योजनेवरती जास्त प्रश्न विचारले जात आहेत. मग केंद्र सरकारच्या योजना असतील किंवा वेगवेगळ्या राज्य सरकारच्या योजना असतील, याच्यावरती काय होत आहेत, जास्त प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. ठीक आहे, मग असाच आपण करंट अफेअर्सचा व्हिडिओ पाहत आहोत की जो परीक्षेसाठी काय असणार आहे, अतिशय उपयुक्त असणार आहे. आणि याच्यामध्ये आपण काय केलंय की योजनेवरीलच सर्व प्रश्नांचा या ठिकाणी समावेश केलेला आहे. आणि हा आपला करंट अफेअर्सचा कितवा व्हिडिओ आहे, नऊ नंबरचा व्हिडिओ आहे. जर याच्या अगोदरचे आठ व्हिडिओ जरी तुम्ही पाहिले नसतील तरी सुद्धा तुम्हाला ते पाहून घ्यायचे आहेत, कारण त्याच्यामधून सुद्धा करंट अफेअर्स जशाच्या तसे प्रश्न कालच्या पेपरला आपल्या आलेले आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी बघूया कोणत्या राज्यातील नागरिकांसाठी तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्याहत्तर घरे उपलब्ध करून दिली जाणार असल्याची घोषणा करण्यात आली. मग कोणत्या राज्यासाठी ही घोषणा करण्यात आली होती, तर ही महाराष्ट्र राज्यासाठी घोषणा करण्यात आली होती. त्याच्यानंतर ही घोषणा कोणी केली हे पण लक्षात ठेवायचं. केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ही घोषणा केली होती की बाबा आम्ही महाराष्ट्र सर महाराष्ट्र राज्यातील नागरिकांसाठी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्याहत्तर घरे निर्माण करणार आहोत किंवा बांधणार आहोत किंवा मंजूर करणार आहोत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं एक तर किती घरं मंजूर करणार आहेत, कारण प्रश्न एकदा असा फॅक्च्युअल प्रश्न विचारला होता. त्याच्यानंतर कोणत्या सरकारसाठी घोषणा आहे किंवा कोणत्या राज्यासाठी घोषणा आहे आणि ही घोषणा कोणी केली, या तिन्ही गोष्टी आपल्यासाठी काय आहेत, महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया दोन नंबर. कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने दलित विद्यार्थ्यांसाठी परदेशात मोफत शिक्षण परदेशात मोफत शिक्षणासाठी आंबेडकर शिष्यवृत्ती जाहीर केली? मग आंबेडकर शिष्यवृत्ती कोणत्या सरकारने किंवा कोणत्या राज्य सरकारने किंवा केंद्रशासित प्रदेशातील सरकारने जाहीर केली असं आपल्याला विचारलंय. मग कोणत्या सरकारने जाहीर केली होती ही, तर ही दिल्ली सरकारने आंबेडकर शिष्यवृत्ती योजना जाहीर केली आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो की आंबेडकर शिष्यवृत्ती योजनेचा उद्देश काय आहे, तर योजनेचा उद्देश काय आहे, दलित विद्यार्थ्यांना परदेशामध्ये मोफत शिक्षण मिळावं हा आंबेडकर शिष्यवृत्ती योजनेचा काय आहे, उद्देश आहे. मग तुम्हाला दोन्ही लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला शिष्यवृत्तीचं नाव सुद्धा लक्षात ठेवायचंय. प्रश्न असा सुद्धा विचारला जाऊ शकतो की दलित विद्यार्थ्यांना परदेशात मोफत शिक्षण मिळावं याच्यासाठी दिल्ली सरकारने कोणती शिष्यवृत्ती जाहीर केली आहे किंवा कोणती योजना जाहीर केली आहे, तर कोणती शिष्यवृत्ती जाहीर केली आहे, आंबेडकर शिष्यवृत्ती जाहीर केली आहे. खूप महत्वाचं आहे, ठीक आहे, लक्षातच ठेवायचं.
पुढचा प्रश्न बघा तीन नंबर, साठ वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना मोफत वैद्यकीय उपचार देण्याच्या उद्देशाने कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने संजीवनी योजना जाहीर केली? मग ही संजीवनी योजना सुद्धा कोणत्या सरकारने जाहीर केली होती? तर दिल्ली सरकारनेच जाहीर केली होती. आता या ठिकाणी बघा, दिल्ली सरकारच्या योजना का घेतल्यात आपण? तर दिल्लीचं आता काय झालं, इलेक्शन झालंय आणि तुम्हाला माहिती आहे प्रत्येक सरकार काय करत असतं, इलेक्शनच्या आधी सर्वसामान्य नागरिकांना काय करत असतं, लॉलीपॉप देण्याचं काम करत असतं, त्याच्यासाठी महत्त्वाच्या महत्त्वाच्या योजना काढत असतं. म्हणून आपल्याला या ठिकाणी इथं दिल्लीवरच्या योजना दिसत आहे. ठीक आहे, मग संजीवनी योजनेचा उद्देश काय आहे लक्षात ठेवा, तर काय ज्येष्ठ नागरिकांना काय मोफत वैद्यकीय उपचार देण्याच्या उद्देशाने. आणि वयाची मर्यादा किती आहे तर साठ वर्षापासून पुढील. ठीक आहे, साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी काय केलं जाणार आहे, मोफत वैद्यकीय उपचार देण्यात येणार आहे. कोणत्या योजनेअंतर्गत? संजीवनी योजनेअंतर्गत. कोणत्या सरकारकडून? दिल्ली सरकारकडून. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया चार नंबर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या कंपनीच्या विमा सखी योजनेचं उद्घाटन केलं? आता विमा सखी योजना ही कोणत्या इन्शुरन्स कंपनीने सुरू केली असं आपल्याला या ठिकाणी विचारलं. मग ही कोणी केली? भारतीय आयुर्विमा महामंडळ, ज्याला आपण काय म्हणतो एल आय सी. ठीक आहे, मग भारतीय आयुर्विमा महामंडळाने विमा सखी योजना सुरू केली आहे आणि या विमा सखी योजनेचं उद्घाटन कोणी केलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमा सखी योजनेचं उद्घाटन केलं आहे. ठीक आहे, मग लक्षात ठेवायचं, एकतर योजना कोणाची आहे हे पण लक्षात ठेवा आणि याचं उद्घाटन कोणी केलंय हे पण लक्षात ठेवा. दोन्ही गोष्टी आपल्यासाठी काय आहेत, महत्त्वपूर्ण आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा पाच नंबर, ऊर्जा कार्यक्षम उपकरणांना प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये ऊर्जावीर योजना सुरू केली? आता काय विचारलंय, ऊर्जावीर योजना कोणत्या सरकारने सुरू केली असं आपल्याला विचारलंय. मग ही योजना कोणत्या सरकारने सुरू केली आहे? आंध्र प्रदेश सरकारने सुरू केली आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत याच्यावरती सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. मग चंद्रबाबू नायडू हे कोण आहेत? आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. कोणती योजना आहे? ऊर्जावीर योजना आहे. कधी सुरू केली बघा, डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे मोस्टली एक दीड महिना झाला. ठीक आहे, आणि कशासाठी केली बघा, तर ऊर्जा कार्यक्षम उपकरणांना प्रोत्साहन देण्यासाठी ऊर्जावीर योजना सुरू केली. कोणत्या सरकारने? आंध्र प्रदेश सरकारने. कधी? डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा सहा नंबर, केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी किती दिवसांची टीबी निर्मूलन मोहीम सुरू केली आहे? मग किती दिवसांसाठी यांनी टीबी निर्मूलन मोहीम केली सुरू केली आहे? तर शंभर दिवसांसाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर कोणी सुरू केली? तर केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा. इथं वेगळा प्रश्न विचारला जाऊ शकतो की केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री कोण आहेत? तर कोण आहेत? जगत प्रकाश नड्डा आहेत.
यांनी काय केलंय, शंभर दिवसांची टीबी निर्मूलन मोहीम सुरू केली आहे. ठीक आहे, मग किती दिवसाची सुरू केली हे पण लक्षात ठेवायचं, शंभर दिवसांची ही मोहीम आहे. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर एक छोटीशी पण अतिशय महत्त्वाची सूचना. मित्रांनो, आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय असणार आहे, तर टी सी एस पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित अशी आपली टेस्ट सिरीज असणार आहे. आता या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय भेटेल बघा, तर दहा टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर टी सी एसने घेतलेल्या शंभर प्रश्नपत्रिका तुम्हाला उत्तरासहित या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्हाला फ्रीमध्येच आपण या ठिकाणी काय करतो आहोत, अतिशय I am P अशा नोट्स सुद्धा प्रोव्हाइड करत आहोत. मग यामध्ये कोणकोणत्या विषयाच्या नोट्स असतील बघा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, I C D S करायची गरज नाही. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलेलो आहे की महिला व बालविकास विभाग आणि I C D S याचा कुठलाही संबंध नाही. ही I C D S कोणासाठी आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिकेसाठी आहे. ठीक आहे, मग एवढं सगळं मटेरियल तुम्हाला भेटणार आहे. याची किंमत किती आहे, फक्त दोनशे रुपये आहे. परंतु विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ही आपली ऑफर आज सुद्धा चालू आहे. जर ऑफरनुसार तुम्ही जर आज टेस्ट सिरीज घेतली तर ही टेस्ट सिरीज तुम्हाला काय होणार आहे, फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज मिळणार आहे. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. पुन्हा एकदा सांगतो, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस हा आपला गुगल पे फोनपेचा नंबर आहे. याच्यावरती तुम्हाला काय करायचं, एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे आणि तुम्ही जे पैसे पे केले त्याचा एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि हा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला सुद्धा आपला हाच नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न. आपला प्रश्न क्रमांक पाच सात आहे. काय विचारलं बघा, पीएम किसान योजनेबद्दल पीएम किसान योजनेबद्दल योग्य विधाने ओळखा असं आपल्याला या ठिकाणी विचारले. मग पहिलं विधान बघूया, भारत सरकारने दोन हजार सोळा मध्ये ही योजना सुरू केली. विधान चुकीचं आहे, पहिलंच विधान चुकीचं आहे. दुसरं बघूया, शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. विधान बरोबर आहे. तिसरं बघूया, केंद्र सरकारच्या शंभर टक्के निधीसह केंद्रीय क्षेत्रातील योजना आहे. बरोबर आहे. या योजनेचा शंभर टक्के निधी कोण देत आहे, केंद्र सरकार देत आहे. मग आपलं उत्तर काय येईल, ब आणि क बरोबर. मग कुठे ऑप्शन ब आणि क बरोबर, पहा या ठिकाणी ऑप्शन दोन आहे, फक्त ब व क बरोबर. ठीक आहे, म्हणजे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. मग आता तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, पीएम किसान योजनेची सुरुवात कधी झाली, तर या योजनेची सुरुवात दोन हजार अठरा मध्ये झाली आहे. ठीक आहे, इथं आपल्याला त्यांनी पर्यायामध्ये काय दिलं होतं, दोन हजार सोळा दिलं होतं, म्हणून आपला हा प्रश्न चुकू शकतो. ठीक आहे, वर्षाला किती रुपये दिले जातात, सहा हजार रुपये वर्षाला दिले जातात. मला वाटतं काहीतरी चार महिन्याला दोन हजार रुपयाचा हप्ता दिला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आठ नंबर, महिलांना दरमहा एक हजार रुपये आर्थिक मदत देण्यासाठी कोणत्या राज्याने मुख्यमंत्री महिला सन्मान राशी योजना सुरू केली आहे? पुन्हा आता मुख्यमंत्री महिला सन्मान राशी योजना कोणत्या राज्याने सुरू केली असं विचारले. ऑप्शन बघूया, झारखंड, बिहार, ओडिसा यापैकी नाही, तर उत्तर असेल आपलं यापैकी नाही. मग ही कोणी सुरू केली होती योजना? तर ही दिल्ली सरकारने योजना सुरू केली होती. ठीक आहे. महिलांना दरमहा किती रुपये देणार होते ते? एक हजार रुपये देणार होते. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया नऊ नंबर, पंचवीस टक्के शेतकऱ्यांसाठी शेतकरी ओळखपत्र तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणतं? आता काय विचारलंय? शेतकरी ओळखपत्र करणारं देशातील पहिले राज्य कोणतं आणि किती टक्के शेतकऱ्यांसाठी? तर पंचवीस टक्के शेतकऱ्यांसाठी. ठीक आहे. मग कोणतं राज्य पहिलं आहे? तर गुजरात हे राज्य पहिलं आहे. कशासाठी? तर पंचवीस टक्के शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र तयार करून देण्यासाठी. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक दहा, कृषी बागायतदार उत्पादकांसाठी बाजारपेठेतील संबंधांना चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने मिशन अरुण हिमवीर सुरू केलं आहे? मग मिशन अरुण हिमवीर हे कोणत्या राज्याने सुरू केलं आहे? तर अरुणाचल प्रदेशने सुरू केलं आहे. इथं बघा अरुण आहे, याच्यावरून तुम्ही लॉजिक लावू शकता, अरुण अरुणाचल प्रदेश. ठीक आहे. त्याच्यानंतर मिशन अरुण हिमवीरचा उद्देश काय आहे? तर कृषी बागायतदार उत्पादकांसाठी बाजारपेठेतील संबंधांना चालना देणे हा काय आहे? मिशन अरुण हिमवीर या अभियानाचा किंवा योजनेचा काय आहे? उद्देश आहे. ही योजना कोणी सुरू केली? तर अरुणाचल प्रदेश सरकारने योजना सुरू केली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा अकरा नंबर, कोणत्या संस्थेने देशातील गुणवत्तापूर्ण संशोधन केंद्रित उच्च शिक्षण वाढवण्यासाठी प्रवेगक नवोपक्रम आणि संशोधनासाठी भागीदारी कार्यक्रम सुरू केला आहे? त्यालाच कोणता कार्यक्रम म्हटलं जातं? पेअर कार्यक्रम म्हटलं जातं. मग हा कोणी सुरू केला आहे? तर हा ए एन आर एफ ने सुरू केला आहे. ए एन आर एफचा फॉर्म्युला काय आहे? अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन, अनुसंसाधन नॅशनल रिसर्च फाउंडेशन हा काय आहे? ए एन आर एफचा फुल फॉर्म आहे. कोणता उपक्रम सुरू केला त्यांनी? पेअर हा कार्यक्रम सुरू केला आहे. कशासाठी? तर देशातील गुणवत्तापूर्ण संशोधन केंद्रित उच्च शिक्षण वाढवण्यासाठी. त्याचं या पेअर उपक्रमाचं नाव काय आहे? प्रवेगक नवोपक्रम आणि संशोधनासाठी भागीदारी, त्यालाच पेअर म्हटलं जाते. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा बारा नंबर, केंद्र सरकारद्वारे प्रधानमंत्री मुद्रा योजना पी एम एम वाय अंतर्गत मुद्रा कर्जाची मर्यादा किती रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे? आता या ठिकाणी मुद्रा कर्जाची मर्यादा किती रुपयापर्यंत वाढवण्यात आली असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग किती रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे? तर वीस लाख रुपयापर्यंत ही मर्यादा वाढवण्यात आली आहे. पहिली मर्यादा किती होती? दहा लाख होती, ती आता दुप्पट केली म्हणजे वीस लाखापर्यंत कर्ज मर्यादा वाढवण्यात आली आहे. कोणत्या योजनेअंतर्गत? तर पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत. ठीक आहे.
पुढचा प्रश्न बघू तेरा नंबर. देशांतर्गत संस्थांमध्ये उच्च शिक्षणासाठी दहा लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? बघा आता उच्च शिक्षणासाठी दहा लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने कोणती योजना सुरू करण्यात आली असं विचारलंय. मग कोणती योजना सुरू करण्यात आली? तर पी एम विद्यालक्ष्मी योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. आणि पी एम विद्यालक्ष्मी योजनेअंतर्गत किती लाखापर्यंत कर्ज दिलं जाणार आहे? दहा लाख रुपयापर्यंत. आणि कशासाठी दिलं जाणार आहे? तर उच्च शिक्षणासाठी हे कर्ज दिलं जाणार आहे. ठीक आहे. आणि देशांतर्गत संस्थांमध्ये म्हणजे परदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना नसणारे, तर जे विद्यार्थी आपल्या देशामध्ये शिक्षण घेत आहेत उच्च शिक्षण, त्यांच्यासाठीच फक्त ही योजना असणार आहे. पुढचा प्रश्न बघा चौदा नंबर. पात्र कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने दीपम टू पॉईंट झिरो योजना सुरू केली? दीपम टू पॉईंट झिरो योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर आंध्र प्रदेशने. कोणासाठी? तर पात्र कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर देण्यासाठी. म्हणजे योजनेचा उद्देश काय आहे? तर पात्र कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर उपलब्ध करून देणे. योजनेचं नाव काय आहे? दीपम टू पॉईंट झिरो. कोणी सुरू केली? आंध्र प्रदेश सरकारने सुरू केली. पुढचा प्रश्न बघूया महत्वाचा पंधरा नंबर. कोणत्या मंत्रालयाने पी एम यशस्वी पी एम यशस्वी ही योजना सुरू केली आहे? मग पी एम यशस्वी ही योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? तर ही सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने सुरू केलेली योजना आहे. आता या ठिकाणी तुम्हाला पी एम यशस्वी योजनेचा फुल फॉर्म सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. P M Young Achievers Scholarship Award Scheme for Vibrant India. P M यशस्वीचा हा काय आहे? फुल फॉर्म आहे. कोणत्या मंत्रालयाची योजना आहे? तर सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाची ही योजना आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न पाहू, प्रश्न क्रमांक सोळा. योग्य उदा विधाने ओळखा. आता इथे काय सांगितलं आपल्याला? दोन विधानं दिलेत आणि त्याच्यापैकी योग्य विधान म्हणजे बरोबर असलेलं विधान ओळखायला सांगितलंय. मग बघूया पहिलं विधान काय दिलंय. केंद्र सरकारने उडे देश का आम नागरिक योजना उडे देश का आम नागरिक योजनेला दहा वर्षांची मुदतवाढ दिली आहे. बरोबर आहे. पहिलं विधान काय आहे? बरोबर आहे. केंद्र सरकारने काय केलंय? उडे देश का आम नागरिक या योजनेसाठी किती वर्षांची मुदतवाढ दिली आहे? तर दहा वर्षांची या ठिकाणी मुदतवाढ दिलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं विधान बघूया. ब नंबर काय आहे? एकवीस ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी ही योजना सुरू करण्यात आली होती. हे विधान सुद्धा काय आहे? बरोबर आहे. मग तुम्हाला लक्षात ठेवायचंय आपलं उत्तर काय येईल? मग दोन्ही योग्य हे आपलं उत्तर येईल. मग तुम्हाला लक्षात काय ठेवायचंय? उडे देश का आम नागरिक ही योजना कधी सुरू झाली? तर बाबा कधी सुरू झाली? एकवीस ऑक्टोबर दोन हजार सोळाला सुरू झाली. आणि आता या योजनेला किती वर्षाची मुदतवाढ दिली हे पण लक्षात ठेवायचं आहे. किती वर्षाची मुदतवाढ दिली आहे?
तर दहा वर्षाची मुदतवाढ या योजनेसाठी दिली आहे. कोणी दिली किंवा ही योजना कोणत्या सरकारची आहे? तर ही योजना केंद्र सरकारची आहे, हे पण लक्षात ठेवा. दोन्ही गोष्टी काय असणार आहेत आपल्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणार आहेत. पुढचा प्रश्न बघूया, सतरा नंबर, वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या कोणत्या मागणी आधारित आणि प्लेसमेंट केंद्रित कौशल्य कार्यक्रमाला कौशल्य कार्यक्रमाला मुदतवाढ देण्यात आली आहे? मग आता कोणत्या कौशल्य कार्यक्रमाला मुदतवाढ देण्यात आली? तर समर्थ हा जो कौशल्य कार्यक्रम होता याला मुदतवाढ देण्यात आली आहे. आणि हा कोणाचा कार्यक्रम होता समर्थ हा? तर हा वस्त्रोद्योग मंत्रालयाचा म्हणजे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाची योजना आहे किंवा कार्यक्रम आहे. आणि हा कार्यक्रम कसा आहे तर मागणी आधारित प्लेसमेंट केंद्रित, ठीक आहे, हे पण लक्षात ठेवायचं. त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न बघा अठरा नंबर, ऑनलाईन घोटाळ्यांच्या वाढत्या धोक्याचा सामना करण्यासाठी कोणत्या कंपनीसोबत स्कॅम से बचो मोहीम सुरू करण्यात आली आहे? आता ही जी स्कॅम से बचो मोहीम आहे ही मोहीम कोणत्या योजनेसोबत सरकारने सुरू केली असं विचारलंय. मग कोणत्या सॉरी कोणत्या कंपनीसोबत सुरू केली आहे? तर ही मेटा कंपनीसोबत सुरू केली आहे. त्याच्यानंतर योजनेचं नाव काय बघा किंवा मोहिमेचं नाव काय आहे? स्कॅम से बचो. काय नाव आहे? स्कॅम से बचो. त्याच्यानंतर इथं दुसरा प्रश्न तुम्हाला असं सुद्धा विचारू शकतात की स्कॅम से बचो ही मोहीम कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आली? तर कोणत्या ऑनलाईन घोटाळ्यांच्या वाढत्या धोक्याचा सामना करण्यासाठी स्कॅम से बचो मोहीम सुरू करण्यात आली. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, ऑनलाईन घोटाळ्यांच्या वाढत्या धोक्याचा सामना करण्यासाठी मॅटच्या सहकार्याने कोणती मोहीम सुरू करण्यात आली? मग कोणती मोहीम सुरू करण्यात आली? स्कॅम से बचो मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न एकोणीस नंबर, विशेषतः गरीब, वंचित आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी एक सार्वत्रिक सामाजिक सुरक्षा व्यवस्था निर्माण करण्याच्या उद्देशाने कधीपासून अटल पेन्शन योजना सुरू करण्यात आली? आता ही अटल पेन्शन योजना कधीपासून सुरू करण्यात आली असा प्रश्न आहे. मग ही कधी सुरू करण्यात आली होती? नऊ मे दोन हजार पंधरा पासून सुरू करण्यात आली होती. आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं, सरकारच्या ज्या काही महत्त्वाच्या योजना आहेत ना, म्हणजे पी एम मोदी सरकारने चौदाला आल्यानंतर सुरू केलेल्या त्या योजनावरती सुद्धा आपल्याला अजून प्रश्न विचारले जात आहेत. म्हणून एखादी योजना महत्वाची महत्वाची योजना इथं लक्षात ठेवायची, कोणती योजना कधी चालू झाली. तर ही योजना कधी चालू झालेली? अटल पेन्शन योजना नऊ मे दोन हजार पंधराला. तारीख नाही ठेवली तरी चालेल, पण साल तर शंभर टक्के डोक्यात ठेवायचे, कारण साल जरी डोक्यात असलं तरी बघा इथं ऑप्शन कसे दिले ते बाकीचे, इथं दोन हजार पंधरा आहे, इथं सतरा आहे बघा, इथं सोळा आहे, इथं अठरा आहे. म्हणजे थोडं लॉजिक लावायचं, तारीख लक्षात असू नसू आपलं उत्तर काय, जर तुम्हाला दोन हजार पंधरा माहीत असतं तर तुमचं उत्तर काय झालं असतं, शंभर टक्के या ठिकाणी बरोबर आलं असतं.
पुढचा वीस नंबर, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने निक्षय पोषण योजनेअंतर्गत क्षयरोग रुग्णांसाठी मासिक पोषण मदत पाचशे रुपयावरून किती रुपयापर्यंत केली आहे? तर ही मदत पाचशे रुपयावरून किती रुपयापर्यंत केली आहे? तर एक हजार रुपयापर्यंत केली आहे. आणि कोणी? केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने. कोणत्या रुग्णांसाठी? क्षयरोग रुग्णांसाठी. ठीक आहे. पुढचा प्रश्न एकवीस नंबर, केंद्र सरकारने पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेला, पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजना त्यालाच काय म्हटलं जातं? P M G K A Y या योजनेला कोणत्या वर्षापर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घेतला आहे? मग कोणत्या वर्षापर्यंत या योजनेला मुदतवाढ दिली आहे? तर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत या योजनेला मुदतवाढ दिली आहे. कोणत्या योजनेला? पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेला. आणि ही मुदतवाढ कधी दिली? तर नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दिली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया बावीस नंबर, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच विद्यार्थिनींसाठी निजुत मोईना निजुत मोईना योजना सुरू केली? मग कोणत्या राज्य सरकारने ही योजना सुरू केली आहे? तर आसाम राज्य सरकारने. आणि ही योजना कोणासाठी सुरू केली त्यांनी? तर विद्यार्थिनींसाठी ही योजना सुरू केली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न तेवीस number, P M E drive योजनेबद्दल अयोग्य विधान ओळखा. आता इथं अयोग्य विधान ओळखायचंय म्हणजे कोणतं? तर बाबा चूक असणारं विधान ओळखायचंय. बघूया कोणत्या योजनेसंदर्भात, पी एम ई ड्राईव्ह ही जी योजना आहे या योजनेबद्दल विधान ओळखायचे. मग बघूया पहिलं विधान, एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी योजनेला सुरुवात झाली, बरोबर आहे. दुसरं बघू, अवजड उद्योग मंत्रालयाची ही योजना आहे, हे सुद्धा बरोबर आहे. दोन वर्षासाठी दहा हजार नऊशे कोटी रुपये योजनेवर खर्च करण्यात येणार आहे, हे विधान सुद्धा बरोबर आहे. मग आपलं उत्तर काय असेल या ठिकाणी? पर्याय क्रमांक चार यापैकी नाही, हे आपलं या ठिकाणी उत्तर असेल मित्रांनो. ठीक आहे, कारण या तिन्हीपैकी एकही विधान काय आहे? अयोग्य नाही, म्हणजेच चुकीचं नाही, म्हणून आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार यापैकी नाही हे उत्तर असेल. मग आता तुम्हाला लक्षात ठेवायचे, पीएम ड्राईव्ह योजनेची सुरुवात कधी झाली प्रश्न विचारू शकता, तर कधी सुरुवात झाली? दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न विचारू शकतात की पीएम ड्राईव्ह ही योजना कोणत्या मंत्रालयाची आहे, तर कोणत्या अवजड उद्योग मंत्रालयाची ही योजना आहे पीएम ड्राईव्ह. आणि या योजनेसाठी दोन वर्षासाठी किती कोटींची तरतूद केली, तर दहा हजार नऊशे कोटी रुपयांची तरतूद किंवा या योजनेवरती खर्च करण्यात येणार आहे. किती वर्षामध्ये? दोन वर्षामध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया चोवीस नंबर, महिलांना कृषी क्षेत्रात सक्षम करण्यासाठी कोणत्या राज्याने कृषी सखी योजना सुरू केली. आता काय विचारलंय? कृषी सखी योजना जी आहे ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केली असं विचारलंय. मग ही कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर ही उत्तर प्रदेश राज्य सरकारने सुरू केली. आणि कशासाठी? तर महिलांना कृषी क्षेत्रात सक्षम करण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. ठीक आहे, योजनेचं नाव काय आहे? कृषी सखी योजना. कोणी सुरू केली? उत्तर प्रदेश सरकारने. कोणासाठी केली किंवा कशासाठी केली? तर महिलांना कृषी क्षेत्रात सक्षम बनवण्यासाठी ही योजना त्यांनी सुरू केली आहे. पुढचा प्रश्न पंचवीस नंबर, दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पुढीलपैकी कोणत्या योजनेला दहा वर्ष पूर्ण हो झाली आहेत किंवा होणार आहेत? ठीक आहे, मग कोणत्या योजनेला दहा वर्ष पूर्ण झाली आहेत? तर स्वच्छ भारत मोहीम, म्हणजे जे आपण स्वच्छ भारत अभियान म्हणतो किंवा मिशन म्हणतो, याला काय झालेत? दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला काय झालेत? दहा वर्ष पूर्ण झालेत. मग याची सुरुवात कधी झाली होती? तर दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा पासून या स्वच्छ भारत मोहिमेची सुरुवात झाली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सगळ्यात महत्त्वाकांक्षी हा कार्यक्रम आहे. याच्यावरती वारंवार परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत, म्हणून लक्षातच ठेवायचं. स्वच्छ भारत मोहिमेची सुरुवात कधी झाली? दोन ऑक्टोबर दोन हजार चौदाला सुरू झाली, म्हणून तिला दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला किती वर्ष पूर्ण झाली? दहा वर्ष पूर्ण झाली. ठीक आहे, पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न, केंद्र सरकारद्वारे प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत मुद्रा कर्जाची मर्यादा किती रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगत चला. ओके, धन्यवाद मित्रांनो.